नमस्कार नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ सुद्धा खास आहे बरं का. तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप प्रेम दिलं 99 रुपयेवालं मंगळसूत्राला. त्या व्हिडिओला छानपैकी प्रतिसाद मिळाला. तुमच्या आशीर्वादानं आपल्याला त्या मंगळसूत्रांच्या ऑर्डर होलसेल किंवा रिटेल दोन्ही माध्यमांना आपल्याला भेटल्या. कुणी 3 पीस, कुणी 6 पीस, कुणी 9 पीस. बरं असून द्या, तो व्हिडिओ जुना झाला. आता नवीन व्हिडिओ तुम्ही पाहताय ranihaar, खास 1 ग्रॅम 2 ग्रॅम दोन्ही प्रकारचे, 1 ग्रॅम आणि 2 ग्रॅम. आता तुम्ही म्हणणार 1 ग्रॅम आणि 2 ग्रॅम काय? जसं 1 ग्रॅम असतंय तसं 2 ग्रॅम असतंय. 1 ग्रॅममध्ये मिलीप्रमाणे गोल्ड चढतं, 2 ग्रॅममध्ये सुद्धा मिलीप्रमाणे गोल्ड चढतं. ज्यांनी जशी नावं ठेवली तशा पद्धतीनं त्याची नावं निघत जातं. Doesn't matter. उत्तम प्रकारची क्वालिटी, उत्तम प्रकारची डिझाईन आणि उत्तम दर्जाची पॉलिश हीच आपली ओळख आहे. तुम्हाला जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं, कारण व्हॉट्सअपवरती मी वाट पाहत असतो तुम्ही या व्हिडिओचे ranihaar पाहून मला कोणता स्क्रीनशॉट मारून पाठवताय. लिमिटेड स्टॉक नाही, ऑफर लिमिटेड आहे. ह्या रानीहारचा तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवला, आपल्याकडे 60% डिस्काउंट आहे, परंतु ह्या रानीहारचा जर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून मला ऑर्डर प्लेस केली तर मी तुम्हाला 10% माझ्यातर्फे स्टॉक डिस्काउंट देणार आहे. 60 + 10 म्हणजे 70% डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे. जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. बाकी आपलं शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे. ऑफलाईन जर येणार असेल तर ऑफलाईनसुद्धा येऊ शकता. आपली शॉप जी आहे ती जय हिंद पाटणकरच्याच बरोबर समोर आहे, आझाद चौक, रविवार पेठ. आमची कुठेही शाखा नाही, आमची कुठेही शाखा नाही, ही मी नेहमीच वारंवार सांगत आलेलो आहे. त्यातून काही कस्टमर विचारतात, त्यांच्यासाठी Baba jewellers one and only, Azad Chowk, Ravivar Peth, Karad. उत्तम दर्जाची रानीहारची कलाकृती आहे. प्रत्येक रानीहारसोबत तुम्हाला 1 ग्रॅमचे टॉपसुद्धा भेटणार आहे, ती एकदम फ्री. हो, तुम्ही जे ऐकताय एकदम फ्री. ranihaar सोबत 1 ग्रॅमचा टॉप्स जी असेल ती फ्री असणार आहे. त्याचे कॉस्टिंग चार्जेस एक्स्ट्रा काही घेणार नाही. शूटिंग जे केलेलं आहे व्हिडिओ, रानीहारचा व्हिडिओ, तो उत्तम दर्जाचे DSLR कडून केलेला आहे. मोबाईलपेक्षाही भारी दर्जाची, म्हणजे तुम्हाला घरी बसून सुद्धा असे वाटेल की अरे वा, आम्ही दुकानात बसूनच ranihaar पाहतोय का.
आता कसं आहे, तुम्ही लग्न सरायला जाता, सोन्याचा ranihaar घालून जाणार आहे का? तुमच्याकडे आहे ranihaar, पण सोन्याचा तुम्ही घालून जाणार आहे का? समजा आता तुम्ही कोल्हापूरला असता आणि तुमचं लग्नाचा कार्यक्रम जे आहे ती पुण्याला आहे, तर तुम्ही कोल्हापूरपासून 63,000 सोन्याच्या दरामध्ये 30 ग्रॅमचा ranihaar घेऊन गेला, 1,80,000 म्हणजे मजुरी सकट 2 लाखाला तो ranihaar बसतो. चोरीला गेला तर 2 लाख रुपये कमवायला आपल्याला वर्ष सुद्धा लागत नाही, 2 वर्ष पण लागत नाही, आणि गमवायला 1 सेकंड सुद्धा. त्यासाठी नेहमीच मी सांगतो की सोनं ही सेव्हिंगसाठी उत्तम दर्जाचा पर्याय आहे. लॉकरमध्ये ठेवण्यासाठी सोनं आहे, बाकी गळ्यात घालण्यासाठी फक्त आणि फक्त बाबा ज्वेलर्सचे 1 ग्रॅम आणि 2 ग्रॅमचे दागिने आहेत. आता तुम्ही म्हणणार की बाबा हा प्रचार करतोय कसा? मी प्रचार माझा करतोय 100% खरा आहे, पण तुमचे 2 लाख रुपये मी वाचवायचा प्रयत्न करतोय. तुमचे 2 लाख रुपये गेले की माझ्या दादाला किती त्रास होईल तुम्हाला परत ranihaar बनवायला, आणि तुम्हाला ranihaar परत भेटेल का लवकर? नाही. त्यासाठी आत्तापासूनच संकल्प घ्या माझ्यासोबत की आपण बाहेर जाताना प्रत्येक ताईनं संकल्प घ्यायचा की बाहेर जाताना मी नेहमीच 1 ग्रॅमचाच ranihaar, 1 ग्रॅमचेच दागिने घालणार आणि ती पण बाबा ज्वेलर्सकडूनच घेणार. मग तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर लक्षात ठेवा, 10% एक्स्ट्रा डिस्काउंट भेटणार तुम्हाला जर ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही शॉपवरती या किंवा ऑफलाईन या, ऑनलाईन या, दोन्ही पद्धतीनं मी तुम्हाला 100% खात्रीशीर सांगतो 10% एक्स्ट्रा डिस्काउंट देणार म्हणजे देणार. बाकी चॅनलवरती नवीन असाल, विसरून जाचाला, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. लाईकचं बटन दिलेलं आहे बघा शेजारी, यूट्यूबनं मी नाही दिलेलं, त्याला लाईक करा. आणि खाली एक कमेंट बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये तुम्ही जसं लेटर बॉक्स टाकता पोस्ट ऑफिसच्या, तसं एक छोटंसं संदेश मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर उत्तम वाटला असेल, दर्जेचा वाटला असेल, ranihaar आवडले असतील तर नक्कीच छान कमेंट करा. तुमच्या कमेंटला मी पिन करून लोकांपर्यंत पोचवीन. आणि तुमची ताई, मावशी, काका, दादा, आत्ती सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा एक शेअर माझ्यासाठी मोटिवेशनचं काम करतं. बाकी फेसबुक किंवा इन्स्टावरती लाईक फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.